अमरावती जिल्ह्यातील छत्री तलाव ते मालखेड मार्गावरील 15 तारखेला कलश यात्रा 16 ते 20 डिसेंबरला श्री प्रदीप मिश्रा यांची भव्य शिवमहापुराण कथा आयोजन करण्यात आली आहे. त्यासोबतच हनुमानजी यांची 111 फुटाची मूर्ती स्थापन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमामध्ये अंदाजे 5 ते 6 लाख भाविक भक्त उपस्थित राहण्याचा प्राथमिक अंदाज आहे. भाविक भक्तांना येण्या-जाण्याकरिता सिटी बस उपलब्ध करण्यात आली आहे. त्यासोबतच जेवणाची व आरोग्याची व्यवस्था करण्यात आली आहे. या नियोजनाची माहिती देण्याकरिता खासदार नवनीत राणा व आमदार रवी राणा यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. यावेळी अमरावती पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी सह पोलीस उपायुक्त सागर पाटील उपस्थित होते.
जे आज याचं पूर्ण आयोजन करत आहे आणि या आयोजनामध्ये मी दोन तीनच विषय तुम्हाला सांगणार की पहिलीच प्रेस कॉन्फरन्स याच्यामध्ये की आज हनुमानगडी हे सगळ्यात मोठं इथे बजरंगबलीचं जे तीर्थक्षेत्र आहे, या ठिकाणी 111 फूट उंच बजरंगबलीच्या मूर्तीची स्थापना आणि त्याचं काम सुरू आहे. आणि रामलल्लाच्या अयोध्या या ठिकाणावरून जेव्हा आपण रामलल्लाच्या धरतीची पवित्र मातीचे कलश राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्या ठिकाणी असताना त्या ठिकाणी आपण तिथून ते कलश हनुमानगडी आणि अयोध्याचे कलश त्या ठिकाणी कलश यात्रा काढली. ती कलशाला उज्जैनला आता 8 दिवसाआधी पोहोचली होती. उज्जैनला सुद्धा तिथे पूजा केली आणि ती कलश यात्रा उज्जैनवरनं अनेक जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये फिरून 15 तारीखला सकाळी हे चांगापूर मंदिरामध्ये पोहोचणार आहे. आणि तिथून आपलं जे क्रीडा संकुल आहे त्या ठिकाणी भव्य कलश यात्रा जे आज क्रीडा संकुलपासून हनुमानगडीपर्यंत येणार आहे, त्या कलश यात्रेमध्ये ते कलश त्या ठिकाणी सहभाग केले जाईल आणि त्या कलशसोबत ते पूर्ण कलश हनुमानगडी या ठिकाणी बजरंगबलीची मूर्ती स्थापना होत आहे त्या ठिकाणी ती माती, पवित्र माती त्या ठिकाणी तिथे ठेवल्या जाईल आणि बजरंगबलींच्या पायाचं पूजन सुद्धा त्या दिवशी सुरू होईल, चरणाचं, कारण की त्या दिवशी जे चरणचं पूजन जे सुरू होईल ते 15 तारखेपासून सुरू करणार आहे. आणि जिल्हा स्टेडियमपासून जे महिला कलशयात्रेमध्ये सहभागी होतील त्याच्यामध्ये नवनीत राणा सुद्धा सहभागी होणार आहे. जिल्हा स्टेडियमपासून हनुमानगडीपर्यंत त्या पैदल चालतील, त्यांच्यासुद्धा डोक्यावर कलश राहील. कारण की मला असं वाटते की अमरावती जिल्ह्यातलं, महाराष्ट्रातली, विदर्भातली सगळ्यात मोठी कलश यात्रा हे आज अमरावतीमध्ये निघणार आहे 15 तारखेला. आणि जे कलश यात्रेमध्ये महिला सहभागी होतील, अनेकांच्या मनामध्ये असं आहे की आम्हाला पहिले बसायचं आहे, आम्हाला VIP pass मिळाली पाहिजे, आम्ही VIP आहे.
असेच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी VIDHARBHA KI SHAN NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका.